तर मी एकाला व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सांगितलं तर त्याने उलटाच केला. असो, तर चला, आम्ही आज दिवाळीला दादरला गेलो होतो. तर बघा, इकडे सगळीकडे आकाशकंदील लावले होते दीपोत्सव म्हणून. असं ना हवेलीसारखं काहीतरी सर्कलसारखं गोल राऊंड राऊंड केले होते. झुंबर अप्रतिम लाईट होती आणि सगळे असे ना जसे काय म्हणायचं, दरवाजा मंडपसारखं असं काहीतरी होतं. आणि इकडे असं झुंबरसारखं पूर्ण हे लाईटीचं आहे, झुंबर नाही आहे ते, असं बारीक बारीक लाईट लावल्या होत्या आणि त्याच्यानंच असं जसं छोटंसं महल कसं असतं. आणि हे ते ग्राउंड आहे. तर हे आहे शिवाजी पार्क. इकडे सगळे फटाके वाजवत होते आणि शिवाजी पार्कच्या आज बाजूच्या साईडून सगळीकडे लाईटिंग होती. तर दिवाळी दीपोत्सव म्हणून असे छान छान फटाकडे वरती वाजत होते आणि आम्ही इथे थोडा वेळ थांबलो.
अजून एक फोडा पाहिजे माझ्या.
नंतर आमच्या मुलांना जास्त फटाकडे वाजवणं, ऐकण्यात आणि बघण्यात काही इंटरेस्ट नव्हता आणि आमच्याकडे वेळ पण तेवढा नव्हता, कारण की आम्हाला घरी जाऊन जेवण पण बनवायचं होतं.
पण ते फुल हे नाही झालं. पुष्कळ निघालं.
सो मी थोडंसं आम्ही फटाकडे इकडे बघितले आणि परत नंतर असं आम्ही त्याच्या शिवाजी पार्कच्या सर्कलमधून असं गोल फिरत होतो. तर बघा, इकडे असे प्रत्येक असं ना सेल्फी पॉईंट वगैरे होता. आणि आता हा जिमखाना, शिवाजी पार्क जिमखाना ते आहे. तिकडनं पण अशी लाइटिंग पूर्ण केली होती. इकडे बघा, छोट्या छोट्या अशा छत्र्या लावल्या होत्या. त्या छत्रीला पूर्ण लाइटिंग होती आणि सगळे ऑरेंज कलरचे असे कंदील लावले होते. आणि इकडे हे शिवाजी पार्कचं ग्राउंड, तिथे आतमध्येच फटाकडे लोक फोडत होते, कारण की ग्राउंड मोठा आहे.
मग तू येणार इकडे?
आणि ह्या साईडला अशी लाइटिंग होती, खूप छान लाइटिंग होती. मस्त वाटलं, जरा मन प्रसन्न झालं. आणि आम्ही गेलो होतो तेव्हा गर्दी पण नव्हते, पण सगळे साडी वगैरे नेसून मस्त फुल तयारीमध्ये सगळी लोकं आली होती. आणि प्रत्येकजण, हे बघा, राज ठाकरे सरांचं घर आहे इथे आणि त्यांची शाखा पण इथेच आहे, ऑफिस त्यांचं म्हणजे ते पण. आणि किती सुंदर बघा हा एरिया, इतका शांत आणि इतका छान आहे ना. दादर म्हणजे स्वप्नातली नगरी. प्रत्येकाला असं वाटतं की दादरला घर असावं, पण ते पॉसिबल नाही आहे. खूप मस्त हे बघा. आणि असं त्यांचं ते साहेबांचं घर आहे हे आणि ऑफिस पण आहे इथे. आणि परत नंतर आम्ही तिकडनं असं गोल गोल फिरत होतो. नंतर हे बघा, हे पण ना एकदम मस्त सेल्फी पॉईंटसारखं काहीतरी बनवलं होतं. आणि इकडे आपल्या महाराजांचा पुतळा आणि नंतर मग इथे बाजूला मंदिर आहे त्याच्याच, मग ते गणपती बाप्पाचं मंदिर, ते पूर्ण आम्ही तिकडनं पण आतमध्ये पाया वगैरे पडलो, आजूबाजूला थोड्या वेळ फिरलो आणि नंतर ह्या लायटिंगचा आनंद घेतला. आणि आज आम्ही पहिल्याच दिवशी गेलो होतो, त्यामुळे गर्दी नव्हती. आता खूप गर्दी असेल. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो तर पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, म्हणून आम्ही जरा लवकरच गेलो. पहिल्या दुसऱ्या दिवशी कसं लोकं बिझी असतात, फराळ वगैरे बनवायचं असतं. मग हे बघा, ह्या मंदिरात पण आम्ही आतमध्ये दर्शन वगैरे केलं. खूप मस्त मंदिर आहे, त्याला पण सगळी लाइटिंग वगैरे लावली होती. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक.